राजुरा येथील मृदंगाचार्य योगेश महाराज इंगळे धावले हसनाळ येथील गावकऱ्यांच्या मदतीला. मुखेड तालुक्यातील लेंडी धरणाच्या पाण्यात रावणगाव हसनाळसह अनेक गावे बुडाली आहेत. अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत. घरातील संसार उपयोगी सर्वच साहित्य पाण्यात गेल्याने या गावावर दुःखाचे आभाळ फाटले आहे. अनेक जण मदतीला धावूनही येत आहेत. राजुरा येथील आध्यात्मिक क्षेत्रातील एक न नवतरुण मृदंगाचार्य योगेश महाराज इंगळे राजूरकर यांनी ज्ञानेश्वर दिलीप जाधव, सचिन हनुमंतराव जाधव या आपल्या मित्रांना घेऊन लेंडी धरणात बुडालेल्या हसनाळ या गावातील गावकऱ्यांच्या मदतीला धावले. गावातील पाणी ओसरल्यावर शिल्लक राहिलेले घरातील उपयोगी वस्तू हाताला लागतील का हे पाहत हसनाळ गावातील गावकऱ्यांच्या मदतीसाठी या तीन मित्रांनी माणुसकी जपली आहे. यांच्या या धाडसी कार्याची राजुरासह परिसरात सर्वत्र चर्चा होत आहे.
धरण धरण. गाईस, हे लेंडी डॅम प्रकल्प, पाणी एवढा भरलेला आहे राखून अख्खे अकराशे अकरा गाव पूर्ण पाण्यात आहे. बघा, जिकडं बघलं तिकडं पाणी, जिकडं बघलं तिकडं पाणी. एवढं अजून.